कुठल्या गावामध्ये राहिला आहे? कुठलं? किनगाव नाही, हां, रोहेरी का काहीतरी होतं.
घ्या जेवून वाटलं तर.
नाही, नंतर.
का नंतर जेवायची?
नंतर जेवणार आहे आम्ही. पाय दर्शन दर्शन घेणार आहे. दर्शन घ्या पहिलं, मी व्हिडिओ बनवतोय तुमचा.
हे चार्जिंग लावा.
दर हो, लावतो. हो का? हे हे आहेत. तुमचं नाव काय हो?
शिवाजी.
शिवाजी.
फलटणकर.
हां, हे कुठल्या गावातून आलेत?
रायगिरी.
हां, किनगावच्या पुढे, किनगावच्या राजाच्या. आणि इथं एक मंदिर आहे. जय बजरंगबली. बघितलं? आजचा मुक्काम इथे आहे. गणपतीचं मंदिर आहे आणि ते जेवणाचा डबा घेऊन आलेत महाराजांना गाडीवर 5-7 किलोमीटरवर. आणि महाराजांनी काय केलंय, त्यांना एक नात झाली ना, नातू. हा, आणि नातूला बघा महाराजांनी कपडे आणले ते बघा. महाराज, कुठल्या ह्याच गावात घेतली का? हो का? कधी मगाशी घेतली काय? हा, बघा, संत पण सेवा करतात.
ते संतांची सेवा संतांनी केलं म्हणून काय?
हा. हा.
ज्याच्या त्याच्या नशिबाचं जे ते खातं काय कर्म फक्त फक्त.
बघा, हे गावातल्या माणसाने जेवण आणले. किती रोटे येतो ज्वारीच्या भाकरी? बघा, सहा. हा.
सहा भाकरी.
हो का? सहा रोट्या.
हे सुकं बेसन.
सुकं बेसन.
हे बी सुकं बेसन.
हे पण पातळ बेसन.
हा, पातळ बेसन. याच्यात चटणी.
चटणी काढा, चटणी.
टमाटर, मिरची.
हो का? हा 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 ठेसा.
ठेसा.
नाही, लोणचं आहे ते.
लोणचं, हा.
टोमॅटो.
हा.
आणि त्यात भजी येते. त्या त्या त्यात मध्ये काढा, भजी काढा. कसं आहे माहिती आहे का? जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे, असं एक हे तसं आहे ते.